नमस्कार मंडळी, तुम्ही रोज रोज एकच एक नाश्ता खाऊन बोर झाले असतील, तर आज मी तुमच्यासाठी फक्त 1 चम्मच तेलात असा युनिक हेल्दी टेस्टी नाश्त्याची रेसिपी घेऊन आले आहे, जे फक्त 8 ते 10 मिनिटात बनून तयार होते आणि खायला तर खूपच टेस्टी चटपटीत लागते, वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट आणि बनवायलाही खूप सोपी आहे, झटपट बनून तयार होते. तर चला मग वेळ नाही घालवता गरमागरम नाश्ता बनवूया. तर यासाठी एका बाउलमध्ये टाकूया अर्धा कप दही. दही आंबट असला तरी चालेल. आता यामध्ये घालूया 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 2 मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे, 2 बारीक चिरलेले टमाटर, 1 बारीक चिरलेली शिमला मिर्च. तुम्हाला यात आणखीन कोणती भाजी टाकायची असेल तर तुम्ही ते टाकू शकता किंवा यातली कोणती भाजी टाकायची नसेल तर ते स्किप पण करू शकता. तर सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये घालूया 1 कप म्हणजे 250 ग्राम बारीक रवा. जर तुम्ही जाड रवा वापरत असाल तर त्याला एकदा मिक्सरच्या भांड्यात टाकून फिरून घ्या. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आपण सगळे साहित्य छान मिक्स करून घेतले आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकूया. खूप जास्त पाणी टाकायचे नाही, बॅटर खूप जास्त घट्ट किंवा खूप पातळ करायचं नाही. बघा मिश्रण थोडं घट्ट आहे, तर यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घालूया. मला बॅटर बनवायला टोटल 1 कप पाणी लागले आहे. खरंच मंडळी, हा नाश्ता खूप लवकर बनून तयार होतो आणि खायला खूप चटपटीत लागतो. तर याला झाकून 5 मिनिटं रेस्ट होऊ द्यायचं, ज्यामुळे रवा छान फुलून येईल. तर 5 मिनिट झालेले आहे आणि बॅटरही छान फुलले आहे व थोडं घट्टही झालेलं आहे. तर थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मी तुम्हाला बॅटरची कन्सिस्टन्सी दाखवते. बॅटर याप्रमाणे असायला पाहिजे. आता यामध्ये काही मसाले ॲड करूया. 1 चमच चवीनुसार मीठ, 1 चमच चाट मसाला, 1 चमच काळी मिरीचे पावडर व थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. मी इथे खूप कमी मसाले वापरले आहे. तुम्हाला यात आणखीन कोणते मसाले टाकायचे असतील तर तुम्ही ते टाकू शकता.
आता यामध्ये घालूया 1 चमच खायचा सोडा, ज्यामुळे नाश्ता छान स्पंजी बनेल. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर चला मिश्रण रेडी आहे. तर पटकन गरमागरम नाश्ता बनवूया. त्यासाठी मी गॅसवर एक लहानसं तडका पॅन ठेवले आहे. जर तुमच्याकडे तडका पॅन नसेल तर तुम्ही कढई किंवा पॅनमध्ये सुद्धा बनवू शकता. तर थोडंसं तेल टाकून ग्रीस करून घेऊया. आता यामध्ये घालूया थोडीशी मोहरी, जिरं आणि पांढरे तीळ, ज्यामुळे नाश्ता खूप टेस्टी बनेल. आता यामध्ये पळीने 1 ते 1.25 पळी बॅटर टाकूया आणि प्लेटने झाकून 1 ते 1.5 मिनिट लो फ्लेमवर शिजू द्यायचं. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे. जर आपण गॅसचा फ्लेम हाय केला तर नाश्ता वरून तर शेकल्या जाईल पण आतून कच्चं राहणार, म्हणून लो फ्लेमवर शिजू द्यायचं. तर 1 मिनिट झालेला आहे, तर पलटून घेऊया. वाव, किती छान रंग आलेला आहे. तर दोन्ही साईडने असं परत परत करून छान क्रिस्पी शेकून घेऊया. वाव, किती कुरकुरीत क्रिस्पी नाश्ता बनून तयार झाला आहे व लुकिंग ही खूप छान मस्त आलेली आहे. वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट आहे. मी तुम्हाला एक आणखीन बनवून दाखवते. तर याचप्रमाणे आपण उरलेले सर्व स्नॅक्स बनवून तयार करून घेऊया. तर आपला गरमागरम हेल्दी टेस्टी नाश्ता बनवून तयार झाला आहे. बघा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान मस्त आलेली आहे. मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट आहे व कमी तेलाच्या असल्या कारणाने हेल्दी पण आहे आणि टेस्टी सुद्धा आहे. तर तुम्ही हा नाश्ता हिरवी चटणी किंवा टोमॅटो सॉस सोबतही खाऊ शकता किंवा तसं पण खाऊ शकता, खूप टेस्टी लागतो. तर तुम्ही हा बिना तेलाचा हेल्दी टेस्टी नाश्ता एकदा नक्कीच करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. जर तुम्हाला माझी आजची नाश्त्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.